नमस्कार, आज आपल्यासमोर पेशंट आहेत Kashibai Dodmani, वय वर्ष 42, राहणार बिजापूर, कर्नाटक या ठिकाणाहून आलेले आहेत. त्यांना गेल्या 3 वर्षापासून कमरेच्या मणक्याचा त्रास होता. कमरेच्या मणक्यापासून पायाच्या मागची शीर, दोन्ही पायाच्या मागच्या शिरा भरपूर दुखायच्या, ठणकायच्या, जास्त चालता येत नव्हतं, थोडं चाललं की बसावं लागायचं. आपल्या हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस विनायक हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी ज्यावेळेस त्या आल्या त्यावेळेस त्यांना दाखवतानासुद्धा 2-3 स्टॉप घेऊन बसत जावं लागलं, इथपर्यंत वेदना जास्त होत होत्या. सरांना दाखवल्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या सरांच्या सल्ल्यानुसार ऑपरेशन आपल्या विनायक हॉस्पिटल या ठिकाणी केलं कमरेच्या मणक्याचं. ऑपरेशननंतर त्या किमान आणि चालल्या त्यावेळेस त्यांनी पाहिलं की त्यांचं संपूर्ण वेदना गेलेल्या होत्या आणि प्लस आत्तापर्यंत त्या किमान 3-4 किलोमीटरपर्यंत आरामात चालल्या देखील आहेत. चला तर आपण आता त्यांनाच विचारूयात. त्यांच्यासोबत आहेत त्यांच्या बहीण, त्या आपल्याला मराठीमध्ये सांगणार आहेत आणि पेशंट आपल्याला ॲज it is ते कन्नडमध्ये बोलतात, तर ते कन्नडमध्ये आपल्याला सांगणार आहेत की त्यांना काय त्रास होता, कसा आहे. तर चला आपण पेशंटलाच विचारूया. ताई, तुम्हाला मणक्याच्या ऑपरेशनच्या अगोदर काय काय त्रास होता?
ನನಗೆ ಇಲ್ಲಿ ಟಂಗುಲಿದ್ದ ಹಿಡಿದು ತಳಗ ಉರಿಯೋದು, ಗುಗ್ ಗುಗ್ ಉರಿಯೋದು, ಬದಿರಾಗೋದು, ನಡಿಲಾಕ ಬರ್ತಿದ್ದಿಲ್ಲ, ಕುಂದರ್ಲಾಕ ಬರ್ತಿದ್ದಿಲ್ಲ, ನಿಂತ್ರೆ ತ್ರಾಸಾಗೋದು, ಇಷ್ಟು ಅಷ್ಟು ನಡ್ಯಾನ ತ್ರಾಸಾಗೋದು, ಒಟ್ಟು ನನಗೆ ಭಾಳ ಮಕ್ಕೊಳಕ್ಕೂ ತ್ರಾಸಾಗೋದು, ಕುಂದ್ರಕ್ಕೂ ತ್ರಾಸಾಗೋದು, ಹಿಂಗಾಗಿ ಭಯಂಕರ ತ್ರಾಸಾಗೋದು. ಆ ಪೇನ್ ಕಿಲ್ಲರ್ ಗುಳ್ಗೆ ತೊಗೊಂಡ್ರೆ ಒಂದೇ ತಾಸು ಕಡಿಮೆ ಆಗ್ತಿತ್ತು, ಆ ಕಡೆಯಿಂದ ಮತ್ತೆ ತ್ರಾಸಾಗೋದು. ಹಿಂಗೆ ಆಗಾಗ್ತಾ ಇಲ್ಲಿ ಊರಾಗ ಕಡೆಯಿಂದ ತಾಳಿಕೋಟ್ಲಿದ್ದ ಈ ಕಡೆ ಪುಣ್ಯಾಕೆ ಬಂದೆ. ಬಂದಿಂದ ಕೋಟೆನ ಕಡೆ ಹೋದೆ ಒಂದು ಸರಿ. ಕೋಟೆನ ಕಡೆ ಹೋಗೋಣ, ಅವ ಏನು ಹೇಳ್ದ, ಒಟ್ಟು ಚೆಕ್ ಮಾಡಿ ನಿನ್ಗೆ ಭಾಳ ತ್ರಾಸೈತಿ, ಈ ಡಾಕ್ಟ್ರ್ ಕಡೆ ಹೋಗಂದು ಅಡ್ರೆಸ್ ಬರ್ದು ಕೊಟ್ಟ. ಅಡ್ರೆಸ್ ಬರ್ದು ಕೊಟ್ಟಿನ ಡಾಕ್ಟ್ರ್ ಕಡೆ ತೋರ್ಸ್ಕೊಂಡಿಂದ ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು, ನಿನ್ಗೆ ಆಪ್ರೇಷನ್ ಆಗ್ಬೇಕ ಬೇಕು, ನರ್ವ್ ಫುಲ್ ದಬಾಸೈತಿ, ಆಪ್ರೇಷನ್ ಆಗ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಆಯ್ತು ರೀ ಸರ್ ಆಗಿಂದ ಶನಿವಾರ ದಿವ್ಸ ಆಪ್ರೇಷನ್ ಮಾಡಿದ್ರು. ಆಪ್ರೇಷನ್ ಮಾಡೋಣ ಹಂಗೆ ತಿರ್ಗಾಡಕೈತಿ, ಮೊದ್ಲಿಂದ ಎಲ್ಲ ಬ್ಯಾನ್ ಒಟ್ಟು ಹೋಗೈತಿ ಹೋಗೈತಿ. ಈಗ ಎಲ್ಲ ಸಂಪೂರ್ಣ ಆರಾಮಾಗ್ಯದ.
सांगते, पहिले हिला ना असं 2 मिनिट असं इथून पाऊल उचललं की तिला त्रास व्हायचं. मग ते त्रास तिला भोगवलं नाही का, 3 वर्षे काढली तशी तिने त्रास. सगळ्याकडे दाखवलो आम्ही, पण दाखवल्यानंतर काही इलाजच नाही झाला. मग इथं आली होती बड्डेसाठी. मग आम्ही म्हटलं चल तुला थोड्यासाठी तरी होऊ दे, पोटे डॉक्टरकडे नेऊ. त्यांच्याकडे गेलं, त्यांना दाखवलं, त्यांनी लगेच चेक केलं की म्हणलं तू ताबडतोब जा, मी ते डॉक्टर ओळखीचे आहे, मी देतो.
हां, Dr. Avneesh Gupte sir.
हां, त्यांचं नाव घेऊन ते म्हणले आजच्या आज जा, जाऊन ॲडमिट हो, नाहीतर तू बसल्या जागेवर संडास लगेच होऊ शकतो, तुला लई त्रास आहे म्हणून सांगितलं. मग लगेच आम्ही इकडं आलो, आम्ही शनिवार ॲडमिट करून ऑपरेशन झालं. तर झाल्यानंतर एकदम व्यवस्थित चालते, झाल्या झाल्या चालवायला लागलं. आता मस्त आहे, छान चालते बिलते.
ऑपरेशनच्या अगोदर Dr. Avneesh Gupte सरांनी तुम्हाला गॅरंटी दिली होती का?
ಹಾಂ, दिलं होतं.
हो, गॅरंटी दिली ती.
त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले का?
हो, तेच.
तुम्ही ऑपरेशन नंतर किती वेळात चालला?
अर्धा तासाच चालायला लागलं.
अर्धा तासातच चालायला लागले.
हा, चालेल.
ज्यावेळेस चालल्या त्यावेळेस तुमच्या संपूर्ण वेदना गेलेल्या होत्या, बरोबर.
हो.
आता तुम्ही मला चालूनसुद्धा दाखवणार आहात, पायऱ्यासुद्धा वरखाली करून दाखवणार आहात आणि गाडीसुद्धा बसून दाखवणार आहात.
हो. हो.
किंवा इथपर्यंत तुम्ही सर्व गोष्टी आज करणार आहात.
गाडी बसते.
प्लस तुम्ही गृहिणी असणार. गृहिणी म्हटल्यानंतर आपल्याला स्वयंपाकाशिवाय पर्याय नाही.
हा, हो.
तर आपल्याकडे किचनसुद्धा आहे. त्या किचनमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे काय बनवायचं आहे ते सर्व काही तुम्ही करूनसुद्धा दाखवणार आहात. म्हणजेच की तुम्हाला टेन्शन नाही की तुम्ही घरी जाऊनसुद्धा ह्या गोष्टी करू शकता, बरोबर. आणि एक आनंदास्पद जीवन तुम्ही आता ह्याच्यानंतर जगणार आहात.
हो, हो.
तर तुमच्यासारख्या त्रासाने वेधलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
आम्ही सांग.
मी स्वतःला माझ्या भावाला पण बोलून घेतलं आणि म्हणलं हे असं असं डॉक्टर इथं सगळं चांगले आहे, तिथं ये म्हणून. आम्ही आणि दुसऱ्यांना पण सांगितले, दुसरे पेशंट पण येणार आहेत आता.
तुम्ही खुश आहात का?
हा, आता आम्ही खुश आहेत सगळे.